पत्रकार परिषद शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोष ढोरे यांनी सारा गोहापो या ठिकाणी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी केलेलं आहे प्रामुख्यानं येत्या वीस तारखेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना महायुतीचे उमेदवार म्हणून लोकप्रिय आमदार महेंद्रजी धोरवे यांच्या यांचा उमेदवारी अर्ज एकोणतीस तारखेला दाखल केल्यानंतर खऱ्या अर्थानं चार तारखेला अर्ज मागे घेण्याच्या मुदतीपर्यंत थोडंसं कन्फ्युजन होतं कारण अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी अर्ज दाखल केले ते तुमच्या भारतीय जनता पक्षाचे युवा नेते किरणजी ठाकरे यांनी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केला होता म्हणून ते चार तारखेपर्यंत त्यांना सुद्धा कोकणचे भाग्यविधाते आमचे नेते आदरणीय रवंद्रीजी चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी सूचना केल्यानंतर आदेश दिल्यानंतर किरणजी ठाकरे यांनी सुद्धा आपला अर्ज माघारी घेतला आणि महायुतीबरोबर प्रामुख्यानं प्रामाणिकपणे राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला त्यानंतर पाच तारखेला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात झाली आमदार साहेबांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार सुरेश बाहुल यांचा लाड यांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी वरद विनायकाला नारळ शुभ नारळाचा नारळवाढ शुभारंभ करण्यासाठी त्या ठिकाणी साहेब गेल्यानंतर भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं सर्वच कार्यकर्ते उमेदवारीपर्यंत निवडणुकीच्या उमेदवारीपर्यंत असताना थोडी स्पर्धा पावजा सारून महायुतीचं सरकार पुन्हा एकदा राज्यात आणण्यासाठी या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आमचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विचारानं प्रेरित होणारं राज्य विकसित राज्य पुन्हा एकदा स्थापित करण्यासाठी सारे जण त्या ठिकाणी भारतीय पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष या ठिकाणी राहुलजी आहेत सर्वच मान्यवर असतील पाच तारखेपासून आम्ही खऱ्या अर्थानं प्रचाराचा शुभारंभ केला या संपूर्ण आठव्या दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी घडल्या प्रामुख्याने मला या ठिकाणी परवाच्या विरोधी अपक्ष उमेदवार त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये काही मुद्दे मांडले गेले तर मुद्द्यांच्या बाबतीतला सारा त्या ठिकाणी सारांश स्रवतोष शेट्टी सांगितलं जे दहा बारा मुद्दे त्यांनी प्रामुख्यानं मांडले ते मुद्दे विकास कामांवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहेत परंतु मला या निमित्तानं अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सूचित करायचं आहे की जर आपण त्या सर्व विकास कामांचा मुद्दा घेऊन खोटी दिशाभूल करून आपल्या समोर कोणते विजन नाही आहे अपक्ष उमेदवार म्हणून आपण आपण सबशे त्या ठिकाणी पराभवाच्या गर्तेमध्ये आहात अनेक पक्षाच्या उमेदवारी मिळण्यासाठी उमरणी झिजवले परंतु तोही का उपयोग झाला नाही आपल्या आदृश्य शक्ती सुद्धा त्या ठिकाणी नाही हा सारा परिपाक म्हणून त्या ठिकाणी आपले प्रतिस्पर्धी म्हणून विद्यमान आमदारांवरती कुठेतरी चिखलपेक करायचे आणि चुकीचा नेरेटिव्ह लोकांमध्ये नागरिकांमध्ये मतदार संघामध्ये सेट करायचा या दृष्टिकोनातून त्यांची सारी राजकीय रणनीती सुरू आहे परंतु त्या पत्रकार परिषदेमध्ये जे जे मुद्दे त्यांनी मांडले कल मला कल्पना आहे की प्रशासकीय भवन असेल श्रीरामपुरावर सुरू होणारा महत्वाच्या अशा ब्रिजचं काम असेल त्या ठिकाणी अनेक कामांच्या बाबतीमध्ये मंजुरी ही खऱ्या अर्थानं आमदारांच्या कालावधीमध्ये मिळाली त्या मंजुरी मिळण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री आणि कोकणचे भाग्यविधा त्या आदरणीय चव्हाण साहेब असतील त्यावेळेचे चौदा ते पर्यंत असताना आमदार सुरेश माजी आमदार सुरेश भाऊ लाड असतील यांनी विकास कामात दृष्टिकोन ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त भरीव अशी विकास कामं आणण्यासाठी त्या ठिकाणी पालकमंत्राच्या सहकार्यानं त्या ठिकाणी मोठं अशी सारा निधी त्या ठिकाणी आणला होता परंतु मला अपक्ष उमेदवारांना या ठिकाणी सवाल आहे ज्यावेळेस राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून शेवटी महेंद्रजी धोरवे असतील किंवा सुरेश भाऊ लाड असतील त्यांचा संघर्ष आपल्या सर्वच पत्रकार किंवा जनतेला माहीत आहे राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून अनेक दोन निवडणुका असतील त्यानंतर जिल्हा परिषदेच्या नगर परिषद निवडणुका असतील आम्ही टोकाचा संघर्ष केला तो संघर्ष एक संघर्षाला एक राजकीय अशी ती धार होती परंतु निवडणुकीनंतर संघर्ष कधी आम्ही आपापसामध्ये आप कधीच केला नाही भाऊंनी सुद्धा कधी वेगवेगळ्या वे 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 कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या कामाचं कौतुक केलं प्रशंसा केली आमदार साहेबांनी सुद्धा कधीच त्यांच्या स्वतः सत्तेच्या किंवा पदाच्या बळावरती कधी कोणत्याही प्रकारचे असं काम न करता प्रामुख्याने सर्वांना त्या ठिकाणी मिळून मिसून काम करण्याचा प्रयत्न केला त्या कालावधीमध्ये अपक्ष उमेदवार जो मांडतात की आदरणीय लाड साहेबांनी त्या ठिकाणी सर्व काही केलं ज्यावेळेस विरोधी पक्ष म्हणून त्यावेळेस आमचा संघर्ष महेंद्र शेठ यांच्या बरोबर होता त्यावेळेस तुम्ही सुद्धा लाड साहेबांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कार्यरत होता लाड साहेबांचे जे काही उपकार मी या ठिकाणी सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही परंतु ज्या लाड साहेबांनी राज राज तुम्हाला राजकारणात आणलं बोट करून तुम्हाला राजकारणाची बाराखडी शिकवली त्या लाड साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही कसे वागलात अदृश्य शक्तीच्या बळावर तुम्ही कसे नाचतात आणि कर्जत खालापूर मधल्या बोटावर एवढ्या जे तुमच्या पक्षातले दलाली करणारे नेते होते त्या दलाली करणाऱ्या नेत्यांच्या जीवावरती तुम्ही लाड साहेबांना राजकारणामधून कुठेतरी हद्दपार करण्याचा केविल आणि घडायला प्रयत्न केला लाड साहेबांची घरातील व्यक्ती म्हणून नव्हे तर राष्ट्रवादी काँग्रेस तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून सर्व घटनांचा मी जवळचा साक्षीदार आहे आपण ज्या पद्धतीनं सारं घाणाट राजकारण केलं आपण वेगवेगळे -वे मुद्दे त्या ठिकाणी मांडले गोंडाणे धरणाच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी मुद्दा मांडला आदरणीय लाड साहेबांचा कळवळा तुम्हाला तुम्ही गळा आत्ता काढला निवडणुकीच्या तोंडावर लाड साहेबांची तुम्हाला निवडणुकीला मदत व्हावी म्हणून अशी तुमची दुण भूमिका असा म्हणून तुम्ही आता लाड साहेबांच्या सगळ्या गोष्टी करता प्रत्यक्षात लाड साहेबांच्या पराभवानंतर जो काही कालावधी गेला लाडसाहेब ज्या वेळेस पूर्णतः त्या ठिकाणी त्या पराभवानंतर त्या ठिकाणी खचले होते त्या लाड साहेबांनी तुम्हाला उभं केलं ज्या कार्यकर्त्यांसाठी लाड साहेबांनी त्यांच्या आयुष्यातली सारी पूंजी लावली प्रसंगी आयुष्यातले सारी कमाई असेल आयुष्यातले सारा उडलोबाची जागा जमिनी असतील या साऱ्या विकून तुमच्या कार्यकर्त्यांना उभं करण्यासाठी लाड साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना उभं केलंय तुम्ही अपक्ष उमेदवारांनी याची सुद्धा जाणीव ठेवावी दोन हजार चौदा पर्यंत दोन हजार चौदा ला आपला राजकीय जन्म झाला वीस पंचवीस किंवा वार्षिक एकोणीसशे नव्याण्णव पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून आपला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काढील मात्र संबंध नव्हता हे मी जबाबदारीने सांगतो एक वेक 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 खरतर, चा चा गोड़ो गोड़ो मी एक पक्षाचा प्रामाणिकपणाने काम केलं कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी आपल्या पत्रकार मित्रांना सांगतोय दोन हजार चौदा ला आपण राजकारणात प्रवेश केला वेगवेगळ्या कृत्य रडून त्या ठिकाणी जी उमेदवारी खर तर मधुकर घारे यांना त्या ठिकाणी मिळायला पाहिजे होती त्यांच्या कामाच्या पद्धतीनुसार परंतु स्वतःच्या भावाला डावलून त्या ठिकाणी आपण आपलं घोडंफुडं धामतवलं आणि त्यांच्या वेळेस त्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो प्रतिस्पर्धी त्यावेळेस मनावर थोबे होते ती निवडणूक अतिशय चुरशीची होती आपण आज मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार येऊन विधानसभा लढवण्याच्या किती बाता मारल्या त्या निवडणुकीमध्ये लाड साहेब असतील किंवा आमच्यासारखे लाड साहेबांचे सगळे कार्यकर्ते असतील त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनोहर धोरे यांच्याविरुद्ध निवडणुकीची लढाई निर्णायक निर्णायक लढाई आरपारची लढाई लढताना किती मेहनत घेतली त्या मेहनतीच्या बळावर तुम्ही सातशे मताने जन्म त्या ठिकाणी तरुण गेला म्हणून तुम्ही तुम्ही राजकीय तुमचा जन्म त्या ठिकाणी झाला इन बिटवीन त्या पिरियड मध्ये सुद्धा दोन हजार चौदा नंतर अनेक प्रसंगामध्ये तुम्ही भाऊंना दोष देण्याचं काम केलं ती क्वेज कंपनी आपले संतोष कुठेतरी आपल्या कोंड्यामध्ये आहे पाचरे कोंड्यामध्ये क्वेज कंपनी पाण्याच्या कंपनी जी आहे त्या कंपनीमध्ये तुमचा संघर्ष त्या बालकाबरोबर होता लाड साहेबांचा कधीही त्या ठिकाणी संबंध संबंध कोणता झाला नाही लाड साहेबांनी प्रामाणिकपणे त्या त्या विभागाचे नरेंद्रजी त्या त्या भागातले कार्यकर्ते असतील मग खालापूरच्या असतील किंवा कर्ज तालुक्यातले असतील कार्यकर्ता हा आपला आत्मा आहे त्या कार्यकर्त्यांच्या बळावरच मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये हेच गाठू शकलो म्हणून प्रामाणिकपणाने कार्यकर्त्याला मोकळीच दिली जर का लाड साहेबांना जर का तुम्हाला राजकारणामध्ये जर का कुठेतरी जर का तुम्हाला एवढं तुमचा जो काही तुम्ही काही जो काही मोठा संस्था सोपा त्या ठिकाणी तुम्ही वाजरे घोंडात निर्माण केला आज जो काही भडेचा मग कुठलं रॅडिसन असेल किंवा इतर ज्या काही काही स्कूल असतील त्या आपण जो काही माध्यमात तेवढी लाड लाडसाहेबांनी जर का मनामध्ये घोट असते तर तुम्हाला दिली नसती लाड साहेबांनी कधीही आपला कार्यकर्त्याला मोठा करताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता मोठा झाला असंख्य कार्यकर्त्यांना साहेबांनी त्या ठिकाणी पदाधिकारी म्हणून नेमलं पदावरती नेमलं नगरसेवक असतील जिल्हा परिषद सदस्य असतील जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आदरणीय सुरेश जाधव टोकरे यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आपला कार्यकर्ता भविष्यात आपल्याला प्रतिस्पर्धी होईल अशी भूमिका कोत्या मनोवृत्तीचे लाडसाहेब कधीच नव्हते आणि नाही परंतु आपल्या मनामध्ये एक राजकीय महत्वाकांक्षा निर्माण झाली आणि आपण दोन हजार चौदाच्या त्या निवडणुकीत माझ्या शिफारसीनं तुम्हाला तालुका युवक राष्ट्रवादीचं माझ्या शिफारसी भाऊनी दिलं त्यावेळेस रॅली बाहून संतोष त्याचं नियोजन सुद्धा सार नियोजन माझ्या सोबत जे असताना युवक कार्यकर्त्यांनी केलं युवा कार्यकर्त्यांमध्ये एक चैतन्य निर्माण व्हावं म्हणून त्या ठिकाणी मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून प्रचाराची एक वेगळी दिशा ठरवली जाईल म्हणून त्या ठिकाणी तुमच्या कार्यालयातला त्या रॅलीला आहे जे पेट्रोलचे किंवा इतर कुठला जो आर्थिक जो काही कार्यकर्त्यांना देणारा जो भार असेल तो सुद्धा त्या ठिकाणी आमच्या उपस्थितीत त्या ठिकाणी मोठेपणा म्हणून तुम्हाला तुमच्या हस्ते त्या ठिकाणी करण्यात आला तिथून तुमचं नेतृत्व उदयाला आलं परंतु चौदाला त्या ठिकाणी ला ला। सतराला आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवली अडीच वर्ष आपण त्या ठिकाणी नरेश पाटलांना त्या ठिकाणी माजी सभापती यांना त्या ठिकाणी भाऊंनी काम करण्याची संधी दिली आपल्या अदृश्य शक्तीला त्यावेळेस आपलं नाव पत्ता पण माहीत नसेल त्यावेळेस आपण खिचगणित पण नव्हता त्यानंतर अडीच वर्षाच्या कालावधीनंतर ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे केवळ बारा सदस्य होते आणि शेतकरी कामगार पक्षाकडे तेवीस जिल्हा परिषद सदस्य होते परंतु आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे जे ज्येष्ठ नेते जयंत पाटलांनी या अदृश्य शक्तीला त्या ठिकाणी शब्द दिला होता तुमच्या मुलीला मी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष करतो आणि त्यावेळेस केवळ बारा सदस्य असताना त्या बारा सदस्यांमध्ये सुद्धा कर्जत खालापूर मध्ये पाच सदस्य होते कर्जतचे दोन सदस्य भास्कर देसाले मिसेस आणि त्या ठिकाणी जे आता अपक्ष उमेदवार आहेत ते पलीकडे खालापूर तालुक्यात पद्माताई सुरेश पाटील उमाताई संदीप मुंडे आणि नरेश दादा पाटील हे तीन सदस्य होते हे बारापैकी पाच सदस्य कर्जत खालापूर मधले होते त्या दृष्टीनं सात सदस्य केवळ इतर भागातले होते त्या त्याने त्यावेळेस आदित्य त्या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्षाची संधी मिळाली उपाध्यक्ष शेतकरी कामगार पक्षाला झाला अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली त्या कालावधीत सुद्धा तुम्ही पूर्णपणानं भाऊंना सांगून पुन्हा एक गोष्ट सुद्धा त्या ठिकाणी सांगतो भाऊंच्या मनामध्ये कधीच कार्यकर्त्याबद्दल घोट नाही कार्यकर्ता मोठा होतो भाऊंना आनंद वाटतो भविष्यात हा कार्यकर्ता माझा प्रतिस्पर्धी होईल अशी मनामध्ये कधीच किंतू परंतु भाऊने आणला नाही उलट कर्जत तालुक्यातल्या विशेषतः वासरे घोंड्यातील अनेक लोकांनी सांगितलं भाऊ तुम्ही चुकीच्या माणसाला मोठं करता तुम्ही चुकीच्या माणसाला जिल्हा परिषदेचं एवढं मोठं नेतृत्व कराला त्या ठिकाणी उपाध्यक्ष करता भविष्यात हीच व्यक्ती तुम्हाला काळ ठरेल आणि थोडासा कालावधीमध्ये मात्र सारा उलगडा होऊन गेला त्यांची जी असुरी अशी महत्वाकांक्षा त्या ठिकाणी उभारी घेऊ लागली आणि अदृश्य शक्तीच्या पाठबळावरती अदृश्य शक्तीला सुद्धा मान्य सुरेश कौंड त्या ठिकाणी थोडंसं बाजूला काढायचं होतं आपल्या मुलाबाळांची राजकीय सोय त्या अदृश्य शक्तीला करायची होती आणि त्यात ती अदृश्य शक्ती यशस्वी झाली खालचं खालापूर मधलं ते ठराविक जे व्यासपीठावर अपक्षांच्या व्यासपीठावर जे कोंडाळा असतं ते कोंडाळा आणि अपक्ष उमेदवार त्यांनी मिळून भाऊंना त्या ठिकाणी प्रचंड असा मानसिक त्रास दिला भाऊ राजकारणामधन दूर झाले या सगळ्यांचा आपला सगळ्यांचा आरोप असतो परंतु भाऊंच्यापासून जे प्रामाणिक कार्यकर्ते ज्या कार्यकर्त्यांसाठी भाऊंनी त्यांचं आयुष्य वेचलं घर दार जागा जमीन साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सगळ्या पणास लावल्या त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा दूर करण्याचं पाप भाऊंपासून दूर करण्याचं पाप या अपक्ष उमेदवाराने केलंय जाहीर जबाबदारीनं सांगतो मी जे काही सांगतो याच्यामध्ये राजकीय हेतूने कुठला आरोप करत नाही जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती या व्यासपीठावर चव्हाण साहेब आपण एकत्र काम केलंय चव्हाण साहेब आपल्याला सरांना कल्पना असेल की जे आम्ही सारं बघितलंय डोळ्यांनी पाहिलंय ते या ठिकाणी अवगत करतोय आणि कोंडाणा धरणाच्या बाबतीत सुद्धा भाऊंनी त्या ठिकाणी कोंडाणा धरण हे भाऊंचं एक स्वप्न होतं जी आपल्याला कल्पना असेल आपण त्याचे साक्षीदार होतात की काही करून कोंडाणी धरण आपल्या तालुक्यासाठी अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे भविष्यामध्ये कर्जत कालापूरमध्ये किंवा कर्जत तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात भेडसावणार आहे वीज प्रकल्प जो टाटाचा आहे ते पाणी किती दिवस आपल्याला त्या ठिकाणी वीज त्या ठिकाणी मिळेल याची शाश्वती नाही भविष्याच्या दृष्टीनं कोंडाण्यासारखा डॅम जर झाला तालुक्यातला ऐंशी टक्के भूभाग हा पाण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांना उपयोगी पडू शकतो आणि भाऊंनी मनामध्ये ध्येय ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय आमदार पृथ्वीराजी चव्हाण साहेब यांच्या सोबत चर्चा करून त्यावेळेस संतोष आपण त्या ठिकाणी लिडिंग करत होता विरोधी अपक्ष आमदारांचा काही मात्र संबंध नव्हता त्या ठिकाणी संतोष असतील सर्व सुनील जी असतील सर्वच त्या ठिकाणी सह सहकारी वासरे गोंड्याचे सर्व कार्यकर्ते पायी तिंडे रणरणत्या उन्हामध्ये एप्रिल मेच्या रोड रणरणत्या उन्हामध्ये पायी तिंडे मुंबई पर्यंत नेली त्यावेळेस सुद्धा भावना अनेकांनी सांगितलं कशाला तुम्ही जीवाचा सुद्धा आकार करता व्हायचं ते रण होईल तुमची तब्येत बरी नसते कशाला तुम्ही पायपीट करता परंतु भाऊंच्या मनामध्ये हा प्रकल्प अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काही मूलभूत गोष्टी जपलेल्या आहेत हा प्रकल्प व्हावा या प्रकल्पातून आपला तालुका सुजलाम सुफलाम व्हावा ही प्रामाणिक उदात्त भावना मनात ठेवून त्या ठिकाणी प्रकल्पाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी भाऊ आजपर्यंत त्या ठिकाणी सक्रिय राहिले कार्यरत राहिले उलट पक्षी कोंडाणे धरणाच्या बाबतीमध्ये तुमचं धरण व्हावं कशासाठी व्हावा अपक्ष भूमी अपक्ष उमेदवारांची भावना काय ज्या जमिनी आदिवासींच्या जमिनी त्या ठिकाणी कोंडाने धरणामध्ये त्या ठिकाणी गेले आहेत त्या जमिनीच्या जमिनींच्या मोबदला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आदिवासी बांधवांना मिळणार होता त्या आदिवासींच्या जमिनी आदिवासींच्या खात्यावर जे पैसे आलेत ते कोणकोणत्या कौन माध्यमातून विड्रॉ झालेत याचा सुद्धा विचार अपक्ष उमेदवारांनी करावा प्रचंड मोठी रकमेची घालमेल आणि प्रचंड मोठा घोड त्या आदिवासींच्या जमिनींच्या पैशामध्ये आहे अनेक आदिवासी बांधव आज सुद्धा खासगी मारून मुटकून बिचारे त्यांच्या सोबत असतील परंतु प्रचंड मोठा आर्थिक कोटा एकीकडे आदिवासी बांधवांचा कळवळ आणायचा आदिवासी बांधवांच वीज तार आहे असं कुठेतरी आव आणायचा आणि मात्र त्याच आदिवासी बांधवांना बेघर करायचा त्यांच्या हक्काच्या जमिनी त्या धरणामध्ये गेल्या चार पट जो काही मोबत मिळाला आहे त्या पैशावर डोळा ठेवून तुम्ही आदिवासींना एकत्रित केलं आदिवासींची आंदोलन त्या ठिकाणी केली आणि गरीब माझा आदिवासी समाज त्याला भुलला कुठेतरी तो त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी गोष्टी लक्षात आला नाही प्रचंड मोठ्या रकमेची उलाढाल त्या ठिकाणी झाली आणि तोच पैसा जे प्रामाणिक कार्यकर्ते तालुक्यामध्ये भावने जपले होते त्या कार्यकर्त्यांना दूर करण्यासाठी त्याच पैशाचा वापर केला गेला आजही ती निवड ही जी निवडणूक आहे त्या निवडणुकीचा सारा आर्थिक जो काही डोलांना उभा केला जातोय लाखोंचे करोडोंचे जे काही सगळ्या गोष्टी केल्या जातात त्या सगळ्या पैशाचा स्रोत त्या आदिवासींच्या जमिनीतला पैसा आहे हे मी आवर्जूनपणाने सांगेल माझ्या देवोली गावातील माझा जवळचा सहकारी होता त्याच्या बाबतीत सुद्धा त्याची जमीन मोठे वाढलेला होती संतोष शेठ ती जमीन ना सुद्धा त्या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी त्याला काय काय प्रकारे त्या ठिकाणी त्याला केलं गेलं हे याचा साक्षीदार मी आहे